मला असं वाटतं ही फिल्म पाहताना आपण समोरच्या घरात वाकून बघतो ना, ते जाणवतं. म्हणजे प्रत्येक घरातले प्रॉब्लेम्स हे आपलेच वाटतात. पेपर सोडवताना तो थांबतो, स्टॉप होतो, त्याचा मित्र गेलेला असतो आणि नागरिकशास्त्राचा पेपर असतो. त्याला मी बघितलं, मला एकदम माझा मला वाईट वाटायला लागेल, त्रास व्हायला लागेल त्या कॅरेक्टरचा. काय आलं तो माझे डोळे भरले.
हल्ली ना सगळ्यात महागोष्ट जर कुठली असेल ना तर वेळ. आणि जेव्हा आपण तो वेळ काढून थिएटरमध्ये जातो तर पैशाबरोबरच त्या वेळेची जेव्हा व्हॅल्यू होते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आता थांबायचं नाही हा सिनेमा तुम्ही आम्हाला दिला आहे, त्यासाठी सगळ्या महाराष्ट्राकडनं, सगळ्या रसिक प्रेक्षकांकडनं मी तुम्हाला thank you म्हणते.
Thank you, thank you.
जत्रामधील भरत जाधव सर आणि सिद्धार्थ जाधवची ती फ्रेम आणि आत्ताची आता थांबायचं ना मधली फ्रेम फरक आहे.
Total.
One room किचनमधले भरत जाधव सर, जत्रामधले भरत जाधव सर, सही रे सहीमधले भरत जाधव सर आणि आता थांबायचं नाही मधलं भरत जाधव सर वेगळे आहेत. खूप वेगवेगळ्या गोष्टी याच्यातनं नोटीस झाल्या आहेत. म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी शब्दांविना बोललेला आहात आणि सगळेजण आहेत. म्हणजे मला प्राजक्ताचं कौतुक करावंसं वाटतंय, ओमचं कौतुक करावंसं वाटतंय, त्याच्यानंतर सिद्धूचं आहे. प्रत्येक फ्रेम बघणार आहे मी पुन्हा एकदा. म्हणजे आता चित्रपट पूर्ण आपण म्हणूयात ना की स्टोरीप्रमाणे जात होते, पण त्यातल्या ज्या ज्या आवडलेल्या गोष्टी त्याच्यासाठी पुन्हा बघायचं आहे. महाराष्ट्रातील जनतेला आता जिल्ह्यांचं नावं लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही जे दोन वाक्य दिलेत ना फळ्यावरती, ते वाचण्यासाठी पुन्हा जाणार आहे,
हो, हां हां, करेक्ट करेक्ट करेक्ट.
हं.
है
<chuckles>
हो, thank you, thank you.
ना? खूप छान वाटलं.
खरं तर हे सगळं श्रेय शिवराज वायचळ, ज्याने ज्याच्या ज्याने छान लिहिला पिक्चर, शिवराज आणि ओमकार आणि अरविंद जगताप, आणि चांगलं डिरेक्ट केलं आहे. म्हणजे कुठे असं ही भीती पण होती की डॉक्युमेंटरी होता कामा नये, नाही का, सत्य घटनेवर आधारित आहे, डॉक्युमेंटरी होता कामा नये का आपापलं प्रत्येकाचं फ्रस्ट, बरं प्रत्येकाची लाईन सेम आहे, शिकण्याआधी त्यांचं जे फ्रस्ट्रेशन आहे ते सेम आहे, पण ते कुठेही रिपिटेटिव्ह नाही आहे.
हम्म.
प्रत्येकाचे कॅरेक्टर्स त्यामुळे जास्त उभे राहतात आणि तो आपल्याला पटतात की अरे हे पण म्हणजे मला असं वाटतं ही फिल्म पाहताना आपण समोरच्या घरात वाकून बघतो ना, समोरच्या सोसायटीत काय चाललं किंवा चाळीत, तर ते ते जाणवतं.
ट्रू. हम्म.
म्हणजे प्रत्येक घरातले प्रॉब्लेम्स हे आपलेच वाटतात आणि तो जास्त भावतो पिक्चर. आणि त्यांनी काय केलं तर सगळ्यात, सॉरी मी एक्स्ट्रा बोलतोय, ह्या पिक्चरचा ना ठेराव चांगला ठेवला आहे.
नक्कीच.
हं.
अदरवाईज कसं होतं, ह्याला म्हटलं तर स्पीड पण लावू शकला असता, तरी सेकंडात थांबत नाही, धन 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 जातोय पुढे.
हम्म.
पण तो नुसतं पिक्चर फास्ट करायचा म्हणून तो जात नाही आहे, तो त्याचा प्रत्येकाचा ठेराव मिळत जातो.
हम्म.
तर तुम्ही अजून त्यात गुंतत जाता आणि अजून त्यांचे ते होत जाता तुम्ही. हा तो प्लस पॉईंट आहे त्या पिक्चरचा.
या चित्रपटामध्ये ना खूप असे सीन आहेत जे बघून ना आपण विचार करतो, हळवं होतो आणि कितीतरी वेळेस आपण समाज म्हणून किती चुकीचं वागतो याची जाणीव होते. मग मी ते कोणते सीन आहेत ते पण तुमच्याशी नक्कीच बोलेल, पण तुम्हाला कुठला सीन सगळ्यात जास्त कठीण वाटला होता किंवा कुठला सीन तुम्हाला असं वाटलं होतं की हा डिलिव्हर करताना अरे बापरे आपण हे असं करून गेलोय का, किती छान झालंय असं वाटलं?
तर ते दोन तीन सीन तर चाबूकच आहेत. त्यातला एक फक्त होतं की मी एंडच आहे ना, तो रडतो चिकार.
हम्म.
पेपर द्यायला जाताना.
हा पेपर सोडवताना तो थांबतो, स्टॉप होतो का त्याच्यासमोर तो त्याचा मित्र गेलेला असतो आणि सगळं ते आठवायला लागतं. नेमकं नागरिकशास्त्राचा पेपर असतो आणि संविधान ह्याच्यावर आपण थांबतोच, लॉक होतो. आणि नंतर त्याच्या मागे असल्या ते त्याचा मित्र का गेलाय हे सगळं आठवत तू काय आला तो माझे डोळे भरले. तू बाहेरून रडणारच आणि रडायलाच पाहिजे. तितकं ते म्हणजे पकड आहे ना त्याची ती गोष्टीमध्ये. तो मला असं वाटलं होतं जेव्हा शूट करताना, कारण ते कट कटमध्ये घेतलं होतं ना आम्ही, धावण्याचा वेगळा सीन झाला होता, मग आत येऊन परीक्षेचा वेगळा, एकाच दिवसात दोन तीन पेपर आम्ही ते केले होते एकाच ठिकाणी आणि डायरेक्ट आता बाहेर जाऊन रडायचं आहे असं ते कटकटमध्ये होतं.
हं. हं. हं.
तेव्हा अंदाज होता आम्हाला की हा ग्राफ चांगलाच जाणार, कारण मुळात लिहिलेलं चांगलं आहे.
हं. हो, हो.
पण ते पिक्चर बघताना मी जास्त रडलो आणि मला मलाही डोळे भरले की ह्याने मस्त तो ग्राफ असा बांधून तो स्टॉप होतो, त्याला सुचत नाही काय, आणि तो येऊन जो काय बाहेर ढसाढसा रडतो, जो थांबलेला असतो ना, चॅलेंजिंग वाटलं. म्हणजे डायलॉगच पाहिजे असं नाही ना, कधी कधी काही गोष्टी अशा भावू शकतात, तुम्हाला त्रास होऊ शकतो. जर वैयक्तिक मला होतो, म्हणजे आताही माझ्या डोळ्याचे पाणवलेत, तो तो मला इंटरेस्टिंग वाटला. आणि आता मला तो बघायचा होता की पिक्चर थिएटरला कसं दिसेल सीन तो. पण चला मी बघितलं, मलाही जर माझं मलाच वाईट वाटायला लागेल, त्रास व्हायला लागेल त्या कॅरेक्टरचा.
जसं तुम्ही म्हणालात की प्रत्येक ठिकाणी अ, शब्दांची गरज असते असं नाहीये.
नाही, बरोबर.
जसं तुम्ही तो बॉलवाला सीन होता, जेव्हा तुमचा नातू अ, तो बॉल तुमच्याकडे फेकून जातो, तर तो पण खूप म्हणजे भयंकर अंगावरती येणारा सीन आहे.
हो, तो पण मस्त सीन. हो हो हो. तो का माहिती अंगावर येतो शिवराजात, तो नंतर मी तो बॉल उचलतो आणि मी वास घेऊन बघतो, मला वास नसतो तो, भयानक भयानक आहे तो.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City रग रग में दौड़े सिटी.